I P L म्हणजे केवळ सामन्यांचा खेळ नाही, तर स्वप्नांचा रणसंग्राम आहे. इथे काही जण आपल्या नावावर विक्रमाची नोंद करतात, तर काहींना पहिल्याच दिवशी क्रिकेटचा नवा तारा म्हणून ओळख मिळते. यंदाच्या हंगामातही एक नवा तारा चमकला आहे, तो म्हणजे विघ्नेश पुथूर. मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स I P एलचा प्रतिष्ठेचा सामना. दोन्ही संघ जिंकण्यासाठी मैदानात उतरले होते, पण या सामन्यात सगळ्यांच्या चर्चेचा विषय ठरला तो मुंबईच्या एका नवख्या गोलंदाजाचा. केरळच्या एका छोट्याशा गावातून आलेल्या विघ्नेश पुथूरने पहिल्याच सामन्यात आपली ओळख निर्माण केली. कोण आहे विघ्नेश पुथूर? कशी केली त्यांनी I P एलच्या पहिल्या सामन्यात कमाल? त्याच्या संपूर्ण जीवन प्रवासाबाबत एक नजर टाकूयात. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. तेवीस वर्षीय विघ्नेश पुथूर हा मल्लपुरम केरळचा रहिवासी. त्याच्या घरात क्रिकेटपेक्षा संघर्षाची चर्चा जास्त होती, कारण त्याचे वडील रिक्षा चालवून घर चालवत होते. क्रिकेटसाठी आर्थिक पाठबळ नव्हतं, पण त्याचं स्वप्न मोठं होतं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे विघ्नेशने केरळच्या राज्य संघासाठी आजपर्यंत एकही वरिष्ठ सामना खेळलेला नाही. त्याने फक्त चौदा आणि एकोणावीस वर्षाखालील क्रिकेट खेळलं होतं, पण तरीही मुंबई इंडियन्सने त्याच्यावर विश्वास दाखवत त्याला थेट I P L मध्ये स्थान दिलं. एकशे पंचावन्न धावांचा बचाव करताना सूर्यकुमार यादवने आठव्या षटकात विघ्नेशला चेंडू दिला. चेन्नईच्या फलंदाजांनी चांगली सुरुवात केली होती, पण मग मैदानात उतरला हा नवखा फिरकीपटू. पहिल्याच षटकात त्यानं सेट झालेल्या ऋतुराज गायकवाडला तंबूत परत पाठवलं. मोठा फटका खेळण्याच्या प्रयत्नात ऋतुराज गायकवाड झेलबाद झाला. दुसऱ्या षटकात त्याने आणखी एक धक्का दिला. यावेळी समोर होता शिवम दुबे. जोरदार फटका मारण्यासाठी सज्ज असलेल्या दुबेला गुगलीनं पूर्णपणे गोंधळून टाकलं. चेंडू हवेत गेला आणि झेलबाद झाला. तिसऱ्या षटकात दीपक हुडेनेही त्याच्यावर आक्रमक करण्याचा प्रयत्न केला, पण विघ्नेशच्या फिरकीला उत्तर सापडलं नाही. त्याचा शेवटही सीमारेषेवर कॅच आउट होण्यात झाला. तीन ओव्हरमध्ये तीन विकेट्स. I P L पदार्पणातच एका नवख्या खेळाडूने सुपरस्टारच्या यादीत आपलं नाव कोरलं. मुंबई इंडियन्सने या खेळाडूची निवड उगाच केली नव्हती. त्यांनी त्याला खास आफ्रिकेत पाठवून तिथे सराव करवला. त्यावेळी इतर खेळाडू राज्य संघासाठी रणजी सामने खेळत होते, त्यावेळी विघ्नेश आफ्रिकेत परदेशी खेळाडूंसोबत प्रॅक्टिस करत होता. मुंबई इंडियन्सच्या व्यवस्थापनाने त्याच्यावर गुंतवणूक केली आणि आज त्याचं फळ मिळालं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.